नमस्कार मैत्रिणींनो, Ganga YouTube channel मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर चला, आज आहे सोमवार. आजचा व्हिडिओ तुम्हाला आजच येणार आहे. श्रावणातला दुसरा सोमवार. तुम्हाला श्रावण सोमवारच्या हार्दिक शुभेच्छा. चला, आज मी मुलांना डब्यासाठी बनवत आहे राजमा. रात्रीच आणला, सोलून ठेवला, तर आता धुवून कुकरमध्ये टाकलेला आहे. हळद, थोडीशी मीठ टाकून 2 शिट्ट्या होऊ देणार आहे. तोपर्यंत बाकीचं साहित्य बनवून घेते. एक टॅमॅटो घेतलेला आहे धुवून, आता ते बारीक चिरून घेणार आहे. सोबतच 2 कांदे, लसूण, कोथिंबीर हे पण सगळं धुवून घेतलेलं आहे. आता ते बारीक चिरून घेणार आहे. आणि भाजीला टाकण्यासाठी आता शेंगदाणे तर नाही वाटलेले, तर शेंगा आहेत, आता ते आपण सोलून भाजून मिक्सर वाटं काढणार आहे बारीक. सकाळी सकाळी डब्याची उपवास आहे आज सोमवार, पण मुलांना डब्याला बनवत आहे मी थोडीशी राजमा आणि चपाती. चला, आता कांदा पण बारीक कट करून घेते. श्रावणात कोणी कोणी कांदा लसूण खात नाही, पण आमच्या इथं पाहिजेच, कांदा लसूण लागतोच, त्याशिवाय भाज्याच खाणार नाही. लसूण पण झालेला आहे. आता घेते शेंगा फोडून, थोड्याशा भाजीपुरत्याच घेते. आता सकाळी सकाळी घाई असते डब्याची. मी एकदाच करून ठेवत असते शेंगदाण्याचा कूट भाजीला, म्हणजे गॅसवर लालसर शेंगदाणे भाजून घेत असते आणि थंड झाले की थोडे बारीक पण नाही, जरा जाडसरच पीठ करून ठेवत असते. म्हणजे घाई घाई आपण कधी भाजीला टाकतो ना, मग असंही सकाळी सकाळी घाई असते, त्यामुळे उशीर होतो मग डब्याला, त्यामुळे थोडेसे घेतलेले आहे काढून. आता घेते मिक्सरला काढून. चला, झालेलं आहे. आता पीठ मळत आहे. गॅस खालीच घेतलेला आहे, ते वरती छोटंसं किचन आहे, ठेवता येत नाही, पीठ मळता येत नाही, त्यामुळे आता खालीच गॅस घेतलेला आहे आणि खालीच बसून स्वयंपाक करत आहे. पहाडी डिश पण मी एक दिवस बनवणार आहे, राजमाच्या डाळ आणि चावल, मस्त आम्हाला खूप आवडतात ते.
ती पण एक दिवस मी बनवणार आहे. चला, शिजलेली आहे डाळ. आता एकीकडे टाकते भाजीला फोडणी देते आणि एकीकडे पोळ्या टाकते. चला, गॅस पेटवलेला आहे, कढई तापली, तेल टाकलेलं आहे. त्यात टाकले जिरे मोहऱ्या, कांदा आणि कोथिंबीर टाकलेली आहे, कढीपत्ता, टमॅटो पण टाकले, परतून घेतला थोडासा. आता त्यात टाकणार आहे लाल तिखट, थोडंसं धना पावडर, जिरा पावडर, छान असं हलवून घेणार आहे. आता टाकलेला आहे शेंगदाण्याचा कूट. चला, आता झालेली आहे आपली भाजी. पहा, सुकीच केलेली आहे डब्याला. भाजी झालेली आहे बनवून. आता करून घेते पोळ्या पटकन. सकाळी सकाळी खूप घाई असते डब्याची, त्यामुळे पटपट डब्बा बनवावा लागतो. चला तर मग आजची रेसिपी कशी वाटली, लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट.